नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही काल तर निघालो होतो सिहोरला, तुम्हाला माहितीच आहे. तर प्रवास करता करता आमचं थोडं नियोजन बदललं. तर आता आम्ही सिहोरच्या ऐवजी रात्री अडीच वाजता उज्जैन येथे आलो आहे. उज्जैनला आलो आहे. नाही हा बघा, हा म्हणतो मला उचलून घ्या, नाही का, याला आता उचलून घेतलं आहे. तर आता आमची सर्वांची तयारी झालेली आहे. आता आम्ही जातो आहे महाकालच्या दर्शनाला. तर त्याच्यानंतर उज्जैनमध्ये खूप काही बघण्यासारखं आहे. तर आम्ही आता सर्व बघूच आणि तुम्हाला पण दाखवू. तर भेटू. तो त्या अगोदर बघा कोणाकोणाची तयारी झाली. हा बघा, हा आहे गुरु. त्याची तयारी झाली. हो, तयारी झाली, तयारी झाली. यांनी कुरकुरे पण खाल्ले, खाल्ले ना? हम्म, कुरकुरे खायचे नाही जास्त, नाही पण त्यांनी भत्ता खाल्लाय, कुरकुरे नाही काय खातो जास्त. त्यानंतर शिव शिव झाली का तयारी? शिवची पण तयारी झालेली आहे.
मी पण आंघोळ केली.
हा या याने पण आंघोळ केली, याने पण आंघोळ केली, केली ना रे?
मी पण आंघोळ केली.
याने नाही, दादा म्हणायचं. हा, उतर खाली. नंतर बघा अजून दादा झाली की तयारी? हो, दादांची पण तयारी झालेली आहे. आई तयारी झाली का?
हो बाबा, झाली माझी तयारी.
गोदर वहिनी विचार विचारायचं कामच नाही.
तयारी केली बघ किती छान.
या यांनी तयारी केलेली आहे.
आणि आता आम्ही उज्जैनला चाललो दर्शनाला.
ताई तुमची झाली का हो तयारी?
झाली माझी पण.
मावशींची झाली का तयारी?
झाली.
तर आता आमची तयारी झालेली आहे. तर आता
आणि आता आम्ही उज्जैनला दर्शनाला चाललोय. आता मी चहा घेणार, नाश्ता करणार आणि मग दर्शन करणार.
हा हे म्हणजे कोणाचं काही पण होतं, पहिले खायचं प्यायचं बघावं लागतं.
हो, पहिले खायचं, पोटाचं बघायचं पहिले पोट.
नाही नाही, आता पण मी पूर्ण उज्जैनचं दर्शन झाले, यांना काही नाश्ता बिष्टा द्यायचा नाही आपल्याला.
नाही, असं नाही, दे रे माझे लाडके आहेत ते. पहिले खायचं, वहिनीचा विचार करणार ते पहिले.
तर चला मित्रांनो, आता आम्ही उज्जैनमध्ये फिरतोय आणि तुम्हाला पण आम्ही दाखवतो. तर तोपर्यंत जय महाकाल, जय महाकाल. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलोय महाकालच्या दर्शनासाठी. महाकाल मंदिरामध्ये आता आम्ही जातोय. तर आता बघा आमच्यासोबत एवढे लोक आहे. पूजेचं साहित्य घेतलं सर्वांनी? सर्वांनी पूजेचं साहित्य घेतलंय. हे बघा मी कसा टिक्का लावलाय, या याने पण लावलाय, पण यांनी पैसे पैसे दिले नव्हते म्हणून याचं महाकाल नाव पुसलं गेलंय. हा या यांनी यांनी पैसे दिले होते त्याच्यामुळे महाकाल नाव पुसलं गेलेलं नाहीये. तर असं आहे, या याची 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 मम्मी पैसे देताना कानपूच करते म्हणून मग ते मनासारखं होत नाही त्या पोराचं, असं होय.
असं काही नाही, नानानी जर केलं तर चालतं हा का?
तर आता आम्ही गेटमध्ये एंट्री करतोय बघा. तर चला पुढे दाखव. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मध्ये किती छान प्रकारे अशी पेंटिंग्स केलेली आहे. हे बघा महाकाल आमचा आराध्य.
महाकाल आमचं आराध्य सुपावती भव मातू पितू भव
आमचं आराध्य हे शिवपार्वती मातृ पितृभव मातृ पितृ भव. माझ्यावर खूप छान छान पेंटिंग्स इथे केलेले आहे आणि दादा आणि ते पुढे चालत आहे.
बाबा बाबा
हे बघा, हे आमच्या महाकालांनी आमचा हात धरून ठेवलेला आहे.
हा त्रिशूल.
हे बघा त्रिशूल. हे कोण आहे बाबा? हो बाप्पा जय बोले, जय आदियोगी महादेव.
बाप्पा रोले बाला माधव
हा जय आदियोगी मन जय.
हा ही बाप्पा यांगुर यांगुरी यांगुरी काटू
हा अशा प्रकारे खूप छान आहे. आता हे बघा पुढे अं, पुढे काय बाबा गणपती बाप्पाची मूर्ती आहे, ती आम्ही जवळ गेलो तुम्हाला दाखवतो.
इथे
ही बघा मित्रांनो, खूप छान कन्सेप्ट मध्ये पिंड बनवलेली आहे ही.
वाटू रात्री चमकल ना, चमकल हे रात्री.
हा ती इथं हिला पूर्ण लाईट पूर्ण लाइटिंग आहे.
चक्कने
आता हे सकाळ असल्यामुळे आपल्याला काही कळत नाही, पण रात्रीच्या टायमाला खूप छान वाटते. अशा प्रकारे इथं पिंड बनवलेली आहे. तर बोला जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
हे बघा इथं खूप छान अशी गणपतीची मूर्ती आहे,
ए चाल रे खाली.
किती छान आहे तुम्ही बघू शकता.
ए दर्शन घे रे, चल.
आणि इथे एक मंत्र लिहिला आहे, आकाशे तारकलिंग पाताले हटकेश्वर मृत्युलोके महाकाल त्रिलिंगत्रय नमस्तुते. म्हणजे आता याचा अर्थ तुम्हाला समजला असेल. हे बघा किती छान प्रकारे कोरीव काम केलेलं आहे. हे बघा, आणि आमचा गुरु आहे सारखा उचलून घ्यायला लावतोय त्याला, आम्ही कोणी उचलून नाही घेतलं, तो आंटीच्या कडेवर बसलाय.
हा त्याला भंगार टाक, आणि ते पतली पुतली धरून घेऊन चालत भंगारात
हा काय हा भंगार काय भंगार काय पण.
त्याचे टाकून द्यायचे त्याला, नाही तिथे गांठे बसून जायचं.
तर हे बघा किती छान प्रवेशद्वार केलेले आहे. बम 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 बम. मित्रांनो आता आम्ही महाकाल दरबार मध्ये आम्ही लाईनीत आहे, तर बघून घेऊ. जय. हे बघा किती मोठी लाईन आहे, किती मोठी, म्हणजे तरी गर्दी खूप कमी आहे त्या मानाने. अरे बोल बम का नारा है, अरे कालो के भी काल की. तर मित्रांनो आता दर्शन झाल्यानंतर पुढे दाखवतो आम्ही, दर्शन करतोय, लाईन चालतोय आम्ही. नमस्ते.
हे बघा, अशा प्रकारे म्हणजे कंटिन्यू दर्शन चालू असतं. आणि हा बघा, हा इतका मातला आहे, हा रोज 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 पाय खाली फिरतो ना हा. आणि आता फिरतोय का? आता म्हणतो नाही मला कडेवर घ्या, कडेवर घ्या. आता पूर्ण तो आज आज पूर्ण आमच्या हात दुखावणार आहे. आणि याच्यानंतर आता आम्ही त्याला कुठं नेणार नाहीये, त्याला कुठं न्यायचं नाही बरं का. हा तो त्रास देतोय ना आज. हम्म. तर चला मित्रांनो, आता मेन दर्शन जर दाखवत आलं तर दाखवतो, नाहीतर मग पुढचं दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात. आमचं महाकाल मंदिरामध्ये आम्ही आहे, तर आम्हाला आरतीचा योग घडून आला आहे. जरी जवळून दर्शन होऊ शकत नसलं तरी तुम्ही धुवून ऐकू शकता आणि गर्दी पण बघू शकता. मित्रांनो तुम्ही बघू शकता गर्भगृह लाईव्ह आहे. एक मिनिट एक मिनिट. जय श्री महाकाल, जय श्री महाकाल. अशा प्रकारे मेन मित्रांनो आता हे आपलं मेन दर्शन झालंय आणि नवग्रह मंदिर आहे, म्हणजे नवग्रह आहे त्यांचं हे मंदिर आहे. तर हे बघा इथं नाव वाचू शकतो आपण, नाव बुध, शुक्र, चंद्र, दर्या आहे, मंगल, सूर्य, गुरु, शनी, राहू आणि हा केतू, केतू, शनी आणि राहू. माझं नवग्रह मंदिर आहे मित्रांनो हे. तर मित्रांनो हे आहे महाकालचं मेन मंदिर, उज्जैनचं मेन मंदिर आहे. हे तुम्ही बघू शकता, आपण बॅक साईडने बघतोय आता. इथं उज्जैनचं एक वैशिष्ट्य आहे की पन्नास किलो तांदूळाची गोणी घेऊन निघालं आणि प्रत्येक मंदिरात एक एक दाणा टाकत गेलं तरी तांदूळ संपतील पण मंदिर संपणार नाही, असं उज्जैनचं महत्व आहे. हे बघा इथे किती छान पितळाचे महादेव बनवलेले आहे. हे बघा किती मोठा किती मोठे नागराज बघू शकता तुम्ही. बघा, आई दर्शन घेते. हे बघा, तुमचं दर्शन झालं का? दर्शन काय झालं सगळ्यांचं?
भारी झालं झालं.
पहा, आज सकाळी सकाळी सगळ्यांचं छान दर्शन झालेलं आहे आणि याला खूप भूक लागली आहे, त्याच्यामुळे तो तोंडात बोट घालतोय.
दर्शन झालं नको रे मार.
आता आम्ही जातोय पुढे, तर चला आता पहिले चहा नाश्ता करू.
आम्ही चहा नाश्ता पितो आता, चहा पितो, नाश्ता कर.
पण मी काय बोललो तुम्हाला, मी मेन दर्शन झालं यांना चहा पाजणार नाही, त्यांना पाणी सुद्धा पाजलं नाही.
हो, आम्ही असंच कंजूस दिले माझ्या खूप. आणि आता माझ्या मुलाला आणि मला खूप भूक लागली आहे, आम्ही खाणार आहे पहिले आणि मग आम्ही बाकी दर्शन वगैरे करणार आहे.
आता हा हा बघा हा कसा करतोय, हा दात खातोय याचे, कारण की याला भूकच तेवढी लागलेली आहे. याने हे नुसता प्रसाद, नुसता दाखव भाऊ काय हातात, काय हातात दाखव, हे बा नुसता प्रसाद असं आहे.
प्रसाद.
हे बघा केदारेश्वर मंदिर, हे बघा हे कोणतं आहे, अनादि कल्पेश्वर मंदिर. खूप मंदिर आहे इथे. हे बघा श्री त्र्यंबकेश्वर महादेव.
तारवाला नगर मधलं आहे तारवाला,
हा
तारवाला नगर मधलं अनादी कल्पेश्वर, ते तारवाला हा.
हा का तारवाल नगरला आहे का? अच्छा, नाशिकला तारवाल नगर इथे केलेलं आहे. हे बघा हे केदारेश्वर महादेव मंदिर, असे खूप मंदिर आहे इथे. तर बघूया आता किती मोठा किती मोठे नंदी महाराज इथे आहे. आणि हे मंदिर बघा किती जुनं पुरातनाचं मंदिर आहे. हे बघा याच्या कामावरून तुमच्या लक्षात येईल किती पुरातन मंदिर आहे. आणि प्राचीन श्री रुद्र कालेश्वर मंदिर आहे.
मी.
तसंच जुना ए असं नाही करायचं, तर जुना महाकाल म्हणता याला. हे बघा, हे बघा.